नमस्कार. <clears throat> मी काय करत आहे, म्हणजे काय ठरवलेलं आहे की म्हणजे असा विचार केलेला आहे की मी आता यूट्यूबवर हरिपाठाच्या अभंगाचा अर्थ टाकत आहे, पण मला वाटत आहे की मी थोडं दुसऱ्या गोष्टीवर याला स्टॉप करून, या म्हणजे काय चालू आहे त्याला स्टॉप करून दुसऱ्या एका टॉपिकवर माझे मत माझे अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही देखील तुम्हाला काय वाटते हे कमेंटच्या माध्यमातून मला कळवत जा, राईट. तर मी प्रेमाविषयी तुमच्याशी संवाद साधणार आहे. म्हणजे मला प्रेमाबद्दल काय वाटते किंवा मी काय अनुभव घेत आहे किंवा घेतलेला आहे, राईट. तर हे मी तुमच्याशी या यूट्यूबच्या माध्यमातून संवाद साधणार आहे. तर बरेचदा काय होते असते की आपण काय करत असतो, एखाद्याच्या मागे जात असतो, बरोबर? एखाद्याच्या मागे जात असतो, पण तो जो पुढचा व्यक्ती आहे तो तेवढा आपणास म्हणजे हलक्यात घेत असतो, बरोबर? हलक्यात घेत असतो. मग अशा वेळेस काय होते, अशा वेळेस आपण व्यर्थ म्हणजे आपला जो वेळ आहे, आपला जो म्हणजे वेळ म्हणा, पैसे म्हणा, हे जे सर्व काय आहे ते सर्व काय असते, व्यर्थ ठरत असते. एक आपला म्हणजे आपली एनर्जी वाया जात असते मित्रांनो याच्यामुळे. मग अशा वेळेस आपण त्या गोष्टीला तिथे स्टॉप केलेलं बरं. म्हणजे ठीक आहे, काही मतभेद होत असतील, पण जर जर पुढच्याला जर आपल्याबद्दल आवड नसेल, जरी आवड असेल पण काही कारणामुळे किंवा घरच्यांच्या कारणामुळे, बरोबर, ते जर म्हणजे आपल्यासोबत किंवा आपण त्याच्यासोबत राहणे किंवा जास्त सलगी करणे हे योग्य राहत नाही असं मला वाटते.
आणखी काय होत असते बघा, आता जर आपली जर आता अशामुळे काय होत असते की जे म्हणजे आपण ज्याला पसंत करतो किंवा आपलं ज्याच्यावर मन जाते, जर त्याच्या जर आपण मागे गेलो आणि तो जर आपल्याला निग्लेक्ट करत असेल तर मग ते आणि ह्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला काय आता हे आपलं समजा मन त्यांच्यावर गेलं समजा किंवा त्यांचं मन गेलं आपल्यावर, ठीक आहे. पण जर आपल्याला कोणी असा दुसरा व्यक्ती आपल्यावर प्रेम करत असेल, जो स्वतःहून प्रेम करत असेल आपल्यावर, तर आपण त्याच्यासोबत प्रेम करायला काय हरकत नाही, कारण तो स्वतःहून आपल्यावर प्रेम करायला आहे, आपणही त्याच्यावर प्रेम करायचं, बरोबर आहे की नाही? आणि नाहीतर आपण एका दुसऱ्यावर प्रेम करायलो आणि त्याच्यातच गुरफटून बसलो आणि तो काय आपल्यावर तशी साथ मनाची साथ देत नसेल तर हे आपल्याला ताण त्रास निर्माण होते, बरोबर की नाही? त्याला बी त्रास होते, तिसऱ्याला बी त्रास निर्माण होते.